काय यार तू पण लगेच चिडतेस. मला सांग, प्रणयाचा विषय निघाल्यावर मुली शक्यतो लाजतात, हो की नाही? म्हणून मला वाटलं तू माझी मस्करी करत असशील. मस्करी नव्हते करत मी. मला खरंच तुझ्याशी प्रणय करावासा वाटतो. वसूने एकदम प्रेमाने म्हटलं. तुला सांगू राहुल, मला वाचनाची खूप आवड आहे. विशेषतः काल्पनिक कादंबऱ्या, राजकुमार राजकुमारीच्या कथा, रोमँटिक कादंबऱ्या असे साहित्य मला फार आवडते वाचायला. आणि मी मिळेल तसं वाचलंही आहे. मी जेव्हा आठवीमध्ये शिकत होते ना, तेव्हा मला शाळेच्या लायब्ररीत एक रोमँटिक पुस्तक सापडलं होतं. मी ते मैत्रिणींपासून चोरून वाचलं होतं. पण तुला सांगू, तेव्हापासून मला नेहमी असं वाटायचं, मला पण त्या पुस्तकातल्यासारखा एक हँडसम देखणा तरुण भेटावा आणि त्या पुस्तकात त्या रोमँटिक कपलने कसा रोमान्स केला तसं मीही करावं. आणि गंमत म्हणजे तुला जेव्हा पहिल्यांदा मी भेटले होते ना, तेव्हा मला खूप अगदी त्या रोमँटिक पुस्तकातील हिरोच वाटलास तू. स्त्रीचं कसं असतं सांगू तुला? ज्या मुलावर किंवा ज्या पुरुषावर तिचा विश्वास बसलाय, तिचं प्रेम बसलंय, त्या मुलासाठी किंवा त्या पुरुषासाठी त्या काहीही करू शकतात. पण जेव्हा समोरची व्यक्ती त्या विश्वासाला पात्र नसेल तर त्या स्त्री इतकं दुर्दैवी कोणीच नसेल ह्या जगात. मग दुखावलेली स्त्री भावनेच्या भरात कोणतंही चुकीचं पाऊल उचलते. स्त्री घराचा स्वर्ग बनवते, पण वेळ आलीच तर तीच स्त्री घराचा नरकसुद्धा बनवू शकते. अगं तुझं सगळं म्हणणं पटतंय मला. पण लग्नाच्या अगोदर सेक्स करणं मला योग्य नाही वाटत गं. मग करू ना आपण लग्न? मला खरंच तू खूप आवडतोस राहुल. तुझ्याशिवाय मी अगं मला थोडी भीती वाटते. राहुलने हळू आवाजात म्हटलं. कसली भीती? घाबरतच वसूने विचारलं. माझे बाबा आपल्या लग्नाला परवानगी देतील की नाही याची. राहुलने काळजीच्या सुरात म्हटलं. मला एक सांग, मी तुला खरंच आवडते ना? वसूने विचारलं. हो, खूप आवडतेस. तुला ज्या दिवशी पहिल्यांदा पाहिलं होतं ना, त्या दिवशीपासून तू मला आवडली होतीस. चल मग आपण पळून जाऊया. तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे राहुल. अगं वेडी आहेस का? पळून जाऊन काय करायचं? तुझ्या आईवडिलांचा विचार केलायस का तू? माझे आईवडील काय म्हणतील? घरच्यांना दुखवून पळून जाऊन केलेलं लग्न योग्य आहे का? मी आज विषय काढतो आईजवळ. बाबांसमोर बोलायची तर सोयच नाही. खूप तापट स्वभाव आहे त्यांचा. राहुल तिला समजावत होता. राहुल, जर तुझ्या बाबांनी आपल्या लग्नाला परवानगी नाही दिली तर? वसूने भीत भीत विचारलं. अगं काळजी करू नको, नक्की देतील ते परवानगी. आणि नाहीच दिली तर? वसूने त्याच्या नजरेत नजर मिळवत विचारलं. राहुल काहीच बोलला नाही. खाली मान घालून काहीतरी विचार करत बसला. ती उठली आणि चालू लागली. चाललीस? राहुलने हळू आवाजात विचारलं. हो. तिने पाठमोरं होऊनच उत्तर दिलं आणि डोळ्यात आलेले अश्रू हाताने पुसून ती निघून गेली.
राहुलला माहीत होतं आपले वडील खूप जुन्या विचारांचे आहेत. जातपात, गरीब-श्रीमंत असले खूप भेदभाव मानतात ते. चुकून पण ते वसूच्या आणि माझ्या लग्नाला परवानगी देणार नाहीत ह्याची खात्रीच होती त्याला. त्याला तिच्या डोळ्यात आव्हान दिसायचं पण तो जाणूनबुजून माघार घ्यायचा. त्याला असं वाटायचं भावनेच्या भरात दोघेही काहीतरी करून बसलो आणि पुढे काही कारणाने दोघांचं एकमेकांसोबत लग्न नाही झालं तर? वसूला फसवल्यासारखंच होईल. पळून जाऊन लग्न करणे कितपत योग्य आहे? उलट तिला सुख द्यायच्याऐवजी दोघेही दुःखाच्या खाईत जाऊ. दुपारी जेवण करताना त्याने आईजवळ हा विषय काढला. आई, मला तुझ्याशी बोलायचंय. बोल बाळा. आईने हसून म्हटलं. आई, मला वसुंधरासोबत लग्न करायचंय. हे ऐकून त्याच्या आईला एकदम ठसकाच लागला. त्याने लगेच पाण्याचा ग्लास तिच्यासमोर धरला. पाणी पिऊन शांत झाल्यावर त्याच्या आईने विचारलं, कोण वसुंधरा? आईला माहिती होतं वसुंधरा कोण आहे ते, पण ती काहीच माहिती नसल्यासारखं दाखवत होती. आपल्या गावातच राहते. दिसायला छान आहे, शिवाय शिकलेली आहे. आणि जात कोणती आहे तिची? आपल्याएवढी श्रीमंत आहे का? आईने कडक आवाजात विचारलं. अगं आई, आत्ताच्या जमान्यात जातपात कोण मानत नाही. आणि श्रीमंत असली काय अन गरीब असलं काय, आपल्याला काय फरक पडणार आहे सांग ना? खूपच फरक पडणार आहे. सर्वात पहिले म्हणजे आपल्या समाजातील लोक आपल्याला खूप नावं ठेवतील. दुसऱ्या जातीतील मुलीसोबत लग्न केल्यामुळे आपली प्रतिष्ठा धुळीला मिळेल. माझ्याजवळ नाव काढलंस ते ठीक आहे, तुझ्या बाबांसमोर नको काढू. कसल्या गप्पा चालल्यात मायलेकराच्या? पाटील डायनिंग टेबलवर जेवायला बसताना विचारत होते. पाटलीणबाई काही बोलणार इतक्यात राहुल म्हणाला, बाबा, मला आपल्या गावातील वसुंधरा नावाच्या मुलीशी लग्न करायचंय. कोण वसुंधरा? त्या नाम्याची पोरगी? हो बाबा. राहुलने हळू आवाजात म्हटलं. अरं याडबीड लागलंय काय तुला? त्या भिकाऱ्याच्या पोरीबरोबर लग्न करायची स्वप्न बघतोयस? बाबा, आमचं प्रेम आहे एकमेकांवर. राहुलने दुःखी होत म्हटलं. अरं आपलं पाटील घराणं, पाटलांच्या पोराची श्रीमंताच्या पोरीसोबत लग्न झाली पाहिजेत, भिकाऱ्याच्या नव्हं. कोण कुठली हलक्या जातीची ती? पाटील संतापाने बोलत होते. ती गरीब आहे म्हणून हा काय तिचा दोष आहे का? आणि जातीबद्दल म्हणाल तर माणसं सगळी सारखीच ना? जरी तो माणूस कुठल्याही जातीचा असला, उच्च किंवा शूद्र, तरी सर्वांचं रक्त लालच असतं ना? गरीब असो किंवा श्रीमंत, उच्च जातीचा असो किंवा शूद्र. बाबा, वेदना सगळ्यांना सारख्याच होतात हो. मी जातपात काही मानत नाही. जरी तुम्ही लग्नाला परवानगी दिली नाही तरी मी तिच्याशी लग्न करणार, हा माझा ठाम निर्णय आहे. राहुलने एका दमात सगळं सांगून टाकलं. हे सगळं ऐकून पाटलांना घाम फुटला. त्यांच्या चेहऱ्यावर वेदना उमटली आणि छातीवर हात ठेवून ते खुर्चीवर खाली कोसळले. पाटलीणबाई आणि राहुल घाबरून एकदमच त्यांच्याजवळ जाऊन त्यांना उठवू लागले.
राहुलने पटकन रामूला आवाज दिला आणि त्याच्या मदतीने पाटलांना गाडीत बसवून दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी राहुलला बोलवून घेतलं आणि म्हणाले, राहुल, पाटील साहेबांना माईल्ड अटॅक आला होता. काळजी घ्या त्यांची. शक्यतो त्यांना कुठल्याही गोष्टीचं टेन्शन येईल असं वागू नका. ह्या वेळेस मी वाचवू शकलो त्यांना, पण पुढच्या वेळी ते वाचतीलच ह्याची खात्री मी नाही देऊ शकणार. हे ऐकून राहुल आणि त्याची आई दोघेही घाबरले. पाटलीणबाई म्हणाल्या, बघितलंस, मी म्हटलं होतं ना त्यांच्याजवळ हा विषय काढू नकोस म्हणून. त्याचं जर काही बरंवाईट झालं असतं तर ह्याला कोण जबाबदार असतं? काही वेळाने डॉक्टर बाहेर आले. धोका टळलेला आहे म्हणून भेटू शकता साहेबांना, असं म्हणून ते निघून गेले. राहुल आणि त्याची आई हळूहळू पावले टाकत वॉर्डमध्ये गेली. पाटील डोळे झाकून झोपले होते. बाबा. राहुलने डबडबलेल्या डोळ्यांनी थरथरत्या आवाजात वडिलांना आवाज दिला. पाटलांनी डोळे उघडले आणि समोर पाहिलं. राहुल आणि त्याची आई दोघेही समोर उभे होते. बाबा, माझं चुकलं, मला क्षमा करा. ह्यापुढे तुम्ही म्हणाल तसंच वागेल मी. राहुल त्याच्या बाबाचा हात हातात घेऊन रडत रडत बोलत होता. पाटलीणबाईंनी त्याला सावरलं आणि म्हणाल्या, राहुल, रडू नकोस बाळा. जा बाहेर जाऊन बस. मी आलेच. राहुल खाली मान घालून वॉर्डच्या बाहेर आला आणि तिथेच बाहेर असलेल्या खुर्चीवर बसला. काय पाटलीणबाई, कशी काय वाटली ॲक्टिंग? पाटील बेडवरून उठत हसत हसत म्हणाले. एकदम झकास. पाटलीणबाई हसतच म्हणाल्या, अहो मी तर आधी खरंच घाबरले होते. असं वाटलं खरंच तुम्हाला अटॅक आला की काय. पण डॉक्टरांनी मला जेव्हा सांगितलं हे सगळं खोटं आहे म्हणून, तेव्हा कुठे माझ्या जीवात जीव आला. असं म्हणून त्या हसू लागल्या. पण हे सगळं करायची काय गरज होती? पाटलीणबाईंनी विचारलं. अगं पोटच्या पोराच्या सुखासाठी आणि खानदानाच्या इज्जतीसाठी करावं लागलं मला हे. त्या फडतूस भिकारड्या नाम्याची पोरगी घरात सून म्हणून आणायला मी काय येडा आहे व्हय? अगं माझ्या राहुलचं लग्न मी माझ्या जिगरी मित्राच्या पोरीसंग लावणार आहे. असं म्हणून पाटील मनमोकळेपणे हसले. सावकाश उतरा बाबा. राहुलने एका बाजूने आणि रामूने एका बाजूने पाटलांना धरलं होतं. आणि हळूच गाडीतून खाली उतरवून घरात आणत होते. राहुल आरामखुर्चीत बसत बसत हळू आवाजात पाटलांनी राहुलला आवाज दिला, काय बाबा, मरायच्या आधी माझी एक शेवटची इच्छा पूर्ण करशील? कोणती इच्छा? राहुलने विचारलं. तू लहान असताना मी माझ्या बालमित्राला वचन दिलं होतं की राहुल मोठा झाल्यावर त्याचं लग्न तुझ्या मुलीशी करेन म्हणून. हे ऐकून राहुलने दुःखाने आडवा गिळला. जर माझी ही इच्छा पूर्ण नाही झाली तर माझ्या आत्म्याला शांती नाही मिळणार राहुल. एवढं बोलून ते गप्प बसले. राहुलला डॉक्टरनी बोललेले शब्द आठवले. जर का पेशंटला टेन्शन दिलं तर पुढच्या वेळी अटॅक आल्यावर डॉक्टर पण वाचवू शकणार नव्हते. राहुल, कसला विचार करतोयस? त्यांनी हळू आवाजात विचारलं. बाबा, मी तयार आहे लग्नाला. तुम्ही म्हणाल त्या मुलीशी. असं म्हणून राहुल चटकन तिथून उठला आणि बेडरूममध्ये गेला. इकडे पाटील आणि पाटलीणबाई दोघंही खुश होते, राहुल त्यांच्या मनपसंत मुलीशी लग्नाला तयार झाला म्हणून. राहुलने बेडरूमची आतून कडी लावून घेतली आणि बेडवर पडून खूप रडला तो. मी श्रीमंत आहे, उच्च जातीचा आहे, पण काय उपयोग ह्याचा? माझ्या आयुष्याचा डिसिजनसुद्धा मी घेऊ शकत नाही. माझ्यापेक्षा वसू हिंमतवान आहे मग. ती एक मुलगी असून बिनधास्तपणे पळून जाऊ म्हणतेय आणि मी इथे बायकांसारखा रडत बसलोय. पण माझ्या सुखासाठी मी माझ्या वडिलांचा जीव धोक्यात तर नाही घालू शकत. ठरलं, काहीही झालं तरी बाबा म्हणतायत तसंच वागायचं. त्यांच्या म्हातारपणी उगीच त्यांना दुःख नको द्यायला. उद्या शेवटचं वसूला भेटतो, तिला व्यवस्थित समजावून सांगतो, असं मनातल्या मनात तो बोलत होता. आता राहुलला एकदम मोकळं वाटत होतं. राहुल आंब्याच्या झाडाखाली पोचलाच होता की पाठीमागून येऊन वसूने जोरात मिठी मारली त्याला. अगोदर तो दचकलाच. मग बळेच हसत तिला म्हणाला, काय हा वेडेपणा आहे वसू? हो वेडेपणा वाटतोय तुला? मी गेले 2 दिवस वेड्यासारखी वाट पाहतेय तुझी. कुठे होतास 2 दिवस? डोळ्यात पाणी आणून वसू काळजीने विचारत होती. अगं बाबांची तब्येत बरी नव्हती म्हणून दवाखान्यात ॲडमिट केलं होतं त्यांना. अगं बाई, हो का? तिने काळजीने म्हटलं. मला रे काय माहिती मग? मी किती मिस करत होते तुला. तुला सांगू पिल्लू, कालच्या 2 दिवसात मला असं कळलं की मी तुला सोडून जगूच शकत नाही. माझं खूप खूप प्रेम आहे तुझ्यावर. असं म्हणत तिने अजूनच घट्ट मिठी मारली त्याला. त्याने हळूच तिची मिठी सोडली आणि तिच्या हाताला धरून म्हणाला, बस इथे जरा, मला तुझ्याशी बोलायचंय. वसू शांतपणे एका मोठ्या दगडावर बसली. आणि त्याला म्हणाली, बोल, काय बोलायचंय तुला? वसू, आपलं लग्न नाही होऊ शकत. त्याने एक एक शब्दावर जोर देत म्हटलं. हे ऐकून तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती चटकन उठून उभी राहिली आणि भरलेल्या डोळ्यांनी त्याला म्हणाली, माझं काय चुकलं राहुल? सांग ना, एवढी मोठी शिक्षा नको देऊस रे मला. मी खरंच तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तुला माहितेय, गेले 2 दिवस तुझी वाट बघून बघून वेड लागायची पाळी आली होती माझ्यावर. तुझा विरह मला मुळीच सहन होत नव्हता. तुझ्याशिवाय मी दुसऱ्या कोण्या पुरुषाचा विचारच करू शकत नाही. प्लीज राहुल, एवढी मोठी शिक्षा नको देऊस रे मला. असं म्हणून ती रडत होती. माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुला काय वाटलं, मला जेव्हा तू भेटायचीस तेव्हा तुझ्या डोळ्यात दिसणारं आव्हान मला कळत नव्हतं? पण तुझ्यापासून मी जाणूनबुजून दूर राहत होतो. तू एक स्त्री असून पुढाकार घेत होतीस, मग मी तर एक पुरुष आहे. मला नेहमी भीती वाटायची. असं वाटायचं तुझ्यासोबत भावनेच्या भरात सेक्स केला आणि नंतर काही कारणाने आपलं लग्न झालं नाही तर? तर मी तुला फसवल्यासारखं झालं असतं, हो की नाही? म्हणून मी काही कळत नसल्यासारखं वेड्याचं सोंग घेत होतो. आणि दुर्दैवाने तेच होतंय आता. बाबांना हे लग्न मान्य नाही वसू. त्यांनी त्यांच्या मित्राच्या मुलीसोबत माझं लग्न जमवलंय. राहुलने दुःखी होत म्हटलं. माझा नाईलाज आहे गं वसू. I am really sorry. खरंच मला माफ कर. ही भेट आपली शेवटची असेल कदाचित. तू पण चांगला मुलगा बघ आणि लग्न कर.
रडून शांत झाल्यावर ती तिथेच बसून होती बराच वेळ. मग 4-5 वाजता घरी आली. काय झालं गं वसू, इतका वेळ कुठं होतीस? आईने काळजीने विचारलं. आई म्हणून तिने आईच्या गळ्यात मिठी मारून जोरात हंबरडा फोडला आणि रडू लागली. तिचं रडणं बघून आई खूप घाबरली. काय झालं गं? सांग ना, तिची आई घाबरून विचारत होती. तिला वाटलं दिवसभर पोर घरी नव्हती, तिच्यावर कोणी काही केलं का, अशी भीती तिच्या आईला वाटत होती. बऱ्याच वेळाने वसू रडून शांत बसली आणि मग आईला म्हणाली, आई, मला राहुलसोबत लग्न करायचं होतं गं. मला तो मुलगा खूप आवडला होता. पण तू त्याला आवडली होतीस का? तिच्या आईने विचारलं. हो आई, मी पण आवडले होते त्याला. मग काय झालं? आईने काळजीपोटी विचारलं. आई, त्याच्या बाबांना श्रीमंत घरची मुलगी सून म्हणून पाहिजे. त्यांना माझं आणि राहुलचं लग्न मान्य नाही. असं म्हणत ती पुन्हा रडायला लागली. वसू, अगं ती मोठी माणसं, त्यांना गरिबाचं प्रेम काय असतं हे काय कळणार? त्यांना लेकराबाळांच्या सुखापेक्षा त्यांची प्रतिष्ठा महत्त्वाची असते. तू पण हा विषय सोडून दे आणि पुन्हा नावसुद्धा काढू नको त्या राहुलचं. असं म्हणून आई उठून घरात निघून गेली. 8 दिवसांनी राहुलचं लग्न झालं. त्याच्या हट्टामुळे लग्न एकदम साध्या पद्धतीनं झालं. लगेच 2 दिवसांनी तो शहरात निघून गेला. त्यानंतर तो कधीच वसूला भेटला नव्हता किंवा तिची कोणतीच खबर त्याला मिळाली नाही. ह्या गोष्टीला आता 6 महिने उलटून गेले होते आणि इतक्या दिवसांनी तो आज गावी आला होता म्हणून त्याला वसूला भेटण्याची उत्सुकता लागून राहिली होती. ह्या सगळ्या घटना एखादा पिक्चर बघावा तशा त्याच्या मनाच्या पडद्यावर उमटत होत्या. वसूची आठवण त्याला खूप बेचैन करत होती. त्याने घड्याळात पाहिले. पहाटेचे 4 वाजले होते. पल्लवीकडे पाहिलं तर ती शांत झोपली होती. झोपेत किती निरागस दिसत होती ती. तिच्याकडे बघत असताना त्याच्या मनात विचार आला, वसूच्या आणि पल्लवीच्या स्वभावात किती फरक आहे. वसू फक्त प्रणय करू म्हणून हट्ट धरत होती आणि पल्लवी तिच्या अगदी अपोझिट आहे. एकदम लाजाळू आहे अगदी. त्याने पल्लवीच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं आणि तिला कुशीत घेऊन तोही झोपी गेला. उशिरा झोपून पण राहुल लवकर उठला होता. त्याला आज काहीही करून वसूची भेट घ्यायची होती किंवा तिची माहिती काढायची होती. नाश्ता करून तो मित्राकडे चाललोय असं सांगून लवकरच बाहेर पडला आणि थेट वसूच्या घरी आला. वसूची आई स्वयंपाकाची तयारी करत होती. कशा आहात काकू? राहुलने हसत विचारलं. वसूची आई राहुलला बघून म्हणाली, तू राहुल ना? हो काकू, राहुलने हसत म्हटलं. खूप दिवसांनी आलास? त्यांनी विचारलं. कामातून वेळच भेटत नव्हता. आत्ताच चांगली महिन्याभराची सुट्टी काढलीय. बोलत असताना राहुल वसू कुठे दिसतेय का ह्याचा कानोसा घेत होता. काकू, वसू कुठे बाहेर गेलीय का? की लग्न झालं तिचं? राहुलने विचारलं. थोडा वेळ वसूची आई काहीच बोलली नाही. मग हळू आवाजात म्हणाली, देवाघरी गेली माझी लेक.
काय बोलताय काकू? तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? राहुलला जबरदस्त धक्का बसल्यामुळे तो काय बोलून गेला हे त्याच्या लक्षात आलं नाही. लगेच स्वतःला सावरत म्हणाला, सॉरी काकू, मला क्षमा करा. म्हणजे तुम्ही नेमकं काय बोलताय हे तुम्हाला तरी समजतंय का पण? हो, मी जे सांगितलंय ते अगदी खरं आहे राहुल. गंभीर आवाजात वसूची आई म्हणाली. राहुलला हे ऐकून एकदमच रडू कोसळलं. वसू ह्या जगात नाही हा त्याच्यासाठी खूप मोठा धक्का होता. काकू, वसूला काय झालं होतं? तिच्या मरणाचं नेमकं कारण काय आहे? वसू नदीत पडून मेली. 2 दिवसांनी तिचं प्रेत शेजारच्या गावात वाहून गेलेलं सापडलं. असं म्हणून वसूची आई पण जोरात रडायला लागली. कोणी कोणाचं सांत्वन करावं तेच कळेना. बराच वेळ तो खाली मान घालून रडत होता. मग वसूच्या आईनेच प्रेमाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, नको रडू राहुल. तू असं रडलेलं माझ्या वसूला मुळीच आवडणार नाही. म्हणजे? राहुलने काहीच न कळल्यामुळे विचारलं. राहुल, तिचं लई प्रेम होतं तुझ्यावर. तू तिला सोडून गेल्यावर येडी झाली होती नुसती. अन्न पाणी सोडून दिलं होतं तिने. तिच्या बाचं आणि माझं दोघांचं पण ऐकत नव्हती. तू जाऊन 15 दिवस झाले असतील ह्या गोष्टीला. एक दिवस दुपारीच कुठेतरी निघून गेली ती. आम्ही लई हुडकली तिला, पण सापडलीच नाही. मग कोणीतरी म्हणलं पोलिसात तक्रार दाखल करा. पण काहीच फायदा झाला नाही. 3 दिवसांनी तिचं प्रेत सापडलं दुसऱ्या गावात, नदीतून वाहून गेलेलं. असं म्हणून तिने डोळ्याला पदर लावला. पण काकू, वसूला चांगलं पोहता येत होतं ना? मग ती बुडाली कशी काय पाण्यात? दवाखान्यातून ते पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला होता. त्यात लिहिलं होतं, पाण्यात उडी मारण्याच्या अगोदर हाताची नस कापली होती तिने. माझी वसू लई गुणाची पोर होती. असं म्हणून त्या पुन्हा रडायला लागल्या. राहुलला खूप अपराध्यासारखं वाटत होतं. त्याला वाटत होतं तोच कारणीभूत आहे वसूच्या मरणाला. पण झालेली गोष्ट भरून तर येणार नव्हती. येतो काकू, काळजी घ्या. असं म्हणून तो निघाला. वसूची आई काहीच बोलली नाही. फक्त शांतपणे जाणाऱ्या राहुलकडे बघत होती. का कुणास ठाऊक, पण तिला एक अनामिक भीती वाटत होती. गावच्या बायकांचे जुने विचार तिने ऐकले होते. त्या म्हणायच्या, मरताना एखाद्या व्यक्तीची इच्छा अपूर्ण राहिली असेल तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला मुळीच शांती लाभत नाही. हे आठवून वसूची आई जास्त घाबरली होती. तिला वाटत होतं राहुलसोबत लग्न करण्याची वसूची इच्छा होती आणि ती अपूर्णच राहिली होती. वसूची अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण करायला खरंच ती येईल?